धनधान्य देई ही काळी आई, धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं. आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
निसर्गाच्या अवकृपेने अथवा इतर कोणत्याही कारणाने शेतीमधून मिळणाऱ्या उत्पन्नाची हमी राहिली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना पर्यायी उत्पन्नाचं साधन म्हणून इतर व्यवसायाची जोड देणं गरजेचं झालं. हे शेती आणि शेतीवर आधारित असलेले जोडव्यवसाय म्हणजेच शेतीपूरक किंवा कृषीपूरक व्यवसाय होत. या रत्नागिरी जिल्ह्यात फळ पिकांपासून मिळणारं उत्पन्न दिवसेंदिवस कमी होत आहे. त्यामुळे उत्पन्नाचा दुसरा स्रोत म्हणून शेतकऱ्यांनी कृषीपूरक व्यवसायाकडे वळायला हवं, असं रत्नागिरी कृषी विज्ञान केंद्राच्या पीक संरक्षण विभागाचे विषय विशेषज्ञ डॉक्टर सुदेश कुमार चव्हाण म्हणतात.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर सुदेश कुमार चव्हाण. मी कृषी विज्ञान केंद्र रत्नागिरी येथे पीक संरक्षण या विषयात विषय विषय तज्ज्ञ म्हणून काम करत आहे. आपल्याला माहिती आहे की रत्नागिरी जिल्हा हा फलोत्पादन जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि या जिल्ह्यामध्ये आंबा आणि काजू हे मुख्य पीक शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन हे याआधी देत होते. परंतु आता बदलत्या हवामानाचा होणारा परिणाम आणि आंबा आणि काजूवर पडणाऱ्या वेगवेगळ्या किडी आणि रोगांचा प्रादुर्भाव यामुळे शेतकऱ्यांना बऱ्याच वेळेला मोठा आर्थिक नुकसानीला सामोरं जावं लागत आहे, कारण का मोठ्या प्रमाणात ह्या पिकांच्या उत्पादनात घट होत आहे आणि त्यामुळे बऱ्याच वेळेला इथे अशी ओरड होते की आता शेती ही परवडत नाही आहे किंवा ही तोट्याकडे चाललेली आहे. परंतु ह्या शेतीला जर आपण अन्य शेतीपूरक व्यवसायांची जोड दिली तर भविष्यात नक्कीच शेतकऱ्यांना त्याच्यापासून एक चांगला फायदा होऊ शकतो आणि चांगलं उत्पादन, हमखास उत् उत्पादन आपण जे म्हणतो ते आपल्याला ह्या शेतीपूरक व्यवसायातून मिळू शकतो. ह्याचाच एक हे म्हणून कृषी विज्ञान केंद्रामार्फत एक शेतकरी शास्त्रज्ञ मंचाची पण स्थापना करण्यात आली होती आणि ह्या मंचाचे जे सदस्य आहेत त्यांना शेतकरी कृषी विज्ञान केंद्रामार्फत वेळोवेळी मार्गदर्शन करून वेगवेगळे शेतीपूरक व्यवसाय आणि शे शेती यामधलं आवश्यक मार्गदर्शन कृषी विज्ञान केंद्रामार्फत दिलं जातं.
या कृषीपूरक व्यवसायाचं मार्गदर्शन शेतकऱ्यांना शेतकरी शास्त्रज्ञ मंचाकडून होतं.
कारण कृषी तंत्रज्ञान हे शेतकरी आणि शास्त्रज्ञ यांच्या योग्य समन्वयातून प्रसारित केलं तर त्याचं अवलंबन शेतकरी स्तरावर मोठ्या प्रमाणावर होऊन कृषी विकासाला चालना मिळते आणि साहजिकच उत्पादन वाढीला. आणि म्हणून या शेतकरी शास्त्रज्ञ मंचाचे सदस्य असलेले स्वानंद शेट्ये यांनी कृषी विज्ञान केंद्रामार्फत मार्गदर्शन घेऊन कृषीपूरक व्यवसाय करण्यावर भर दिला, असं डॉक्टर चव्हाण म्हणतात.
कृषी विज्ञान केंद्र लांजामार्फत दोन हजार आठ साली शेतकरी शास्त्रज्ञ मंचाची स्थापना करण्यात आली होती आणि ह्या मंचामध्ये जवळजवळ तीस ते चाळीस शेतकरी या मंचाचे सदस्य आहेत. ह्या सदस्यांना कृषी विज्ञान केंद्रामार्फत कृषी विज्ञान केंद्रात जे तज्ज्ञ आहेत त्यांच्यामार्फत वेळोवेळी शेतीविषय आणि शेतीपूरक व्यवसाय यांचं मार्गदर्शन आणि प्रशिक्षण हे दिलं जातं की ज्या अनुषंगाने शेतकरी फक्त शेतीवर अवलंबून न राहता अन्य शेतीपूरक व्यवसायांकडे वळणं गरजेचं आहे, हा उद्देश ठेवून या गोष्टी केल्या जातात. ह्याच मंचाचे एक सदस्य स्वानंद शेट्टे, वाकेड ह्या गावचे, तालुका लांजा, ह्यांनी एक उत्तम असा शेतीपूरक व्यवसायामध्ये चांगलं काम करून शेतीपूरक व्यवसाय चालू करून एक समृद्धीकडे कसं आपल्याला जाता येईल याचं एक उदाहरण दिलेलं आहे.
केवळ एकाच प्रकारची शेती ही बिनभरवशाची होऊ शकते. शेतकऱ्याला आपल्या शेती व्यवसायातून स्वावलंबी व्हायचं असेल तर विविध पीकपद्धतीचा अवलंब करायला हवा. त्यानुसार शेट्ये यांनी वडिलोपार्जित आंबा फळ बागेला इतर पिकांची जोड दिली. काजू बी प्रक्रिया उद्योग, रोपवाटिका, कुक्कुटपालन असे अनेक कृषीपूरक व्यवसाय ते करतात. त्यातून चांगलं आर्थिक उत्पन्न त्यांना मिळत आहे.
स्वानंद शेट्टे यांची सुरुवातीला वडिलोपार्जित आंब्याची झाडं होती, परंतु आंबा हे जे पीक आहे हे बऱ्याच वेळेला बदलत्या हवामानाला बळी पडतं आणि त्याच्यामध्ये मोठं शेतकऱ्यांना नुकसानीला जावं लागतं. ह्यासाठी स्वानंद शेट्टे यांनी स्वतःहून काजू झाडांची जवळजवळ दीड हजार काजू झाडांची लागवड त्यांच्या जागेमध्ये केली. ह्यालाच एक शेतीपूरक व्यवसाय म्हणून अजून त्यांनी रोपवाटिका, आंबा, काजू, नारळ ह्या झाडांची रोपवाटिकासुद्धा इथे त्यांच्या घराच्या इथे सुरू केलेली आहे. आणि कृषी विज्ञान केंद्राच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी ह्या रोपवाटिकेसाठी कृषी विभागाकडून महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत परवानासुद्धा उपलब्ध करून देण्यासाठी कृषी विज्ञान केंद्राचं त्यांना मोलाचं मार्गदर्शन मिळालेलं आहे. श्री स्वानंद शेट्टे यांनी शेतीपूरक व्यवसायात कुक्कुटपालन आणि डेअरी ह्याच्यामध्ये सुद्धा एक चांगलं काम ते करत आहेत. आज त्यांच्याकडे ज्या गावठी कोंबड्या आहेत त्या जवळजवळ चारशे ते पाचशे गावठी कोंबड्या आज ते स्वतः पाळत आहेत आणि त्याच्यापासून मिळणारं एक चांगलं उत्पादनसुद्धा त्यांना गावठी कोंबड्यांची अंडी आणि गावठी कोंबड्या यांच्यापासून चांगलं एक उत्पादन मिळत आहे.
स्वानंद शेट्टे म्हणतात, अंडी आणि कोंबडीच्या मांसाला असलेली ग्राहकांची वाढती मागणी लक्षात घेता आपण बागायती शेतीला कुक्कुटपालनाची जोड दिलेली आहे. हा व्यवसाय कमी जागेत कमी भांडवलात करता येतो.
माझं नाव स्वानंद विजय शेटे, मुक्काम पोस्ट वाकेड. बागायती शेतीबरोबर त्याला पूरक व्यवसाय म्हणून आम्ही कुक्कुटपालन करतो. साधारणपणे आमच्याकडे ब्रॉयलर आणि गावठी अशा दोन्ही प्रकारचं आम्ही इथे संगोपन करतो. ब्रॉयलरचा ब्रॉयलरचा जो आमची ब श पोल्ट्री आहे ती दर महिन्याला पाच हजारची बॅच असते, पण तो व्यवसाय आम्ही बायबॅक पद्धतीने करतो. तर आज दुर्मिळ होत चाललेली जी प्युअर गावरान गावठी कोंबडी आहे त्याचं आम्ही संगोपन केलं आहे. कारण आज जर मुंबईतला चाकरमनी जर गावाकडे आला किंवा एखाद्याला जर गावठी कोंबडी तर ती सहसा मिळत नाही. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही विचार करून लोकांना प्युअर गावठी कोंबडी कशी उपलब्ध होईल म्हणून आम्ही त्याचं संगोपन केलं. त्यात कुठलंही क्रॉसब्रीड नाही आहे. असं ते गावरान गावठी असलेले जवळजवळ चारशे ते पाचशे कोंबड्यांचं आम्ही एक you unit तयार केलं आहे. तर त्यालासुद्धा आम्ही त्याचं व्यवस्थापन अगदी पद्धतशीर असतं, म्हणजे त्याच्यामध्ये वॅक्सिनसुद्धा त्यांना देतो, त्यांचं का खाणं म्हणा, त्यांचं पाणीसुद्धा आम्ही स्वच्छ पाणी त्यांना देतो, जेणेकरून ते कुठ रोगराईचा प्रादुर्भाव कुठलाही होऊ नये आणि लोकांना एक चांगलं सुदृढ पक्षी खा खा खायला मिळावा ह्या दृष्टिकोनातून आम्ही त्याकडे लक्ष देतो. गावठी कोंबड्यांबरोबर आम्ही त्यांची अंडे अंड्याचीही विक्री करतो. साधारणपणे इथून आमचं अंड एक आम्ही अंडी विकतो दहा रुपये अंडे ह्याप्रमाणे ते विकलं जातं. तर गावठी कोंबडा हा पाचशे रुपये आणि त्यातली कोंबडी असेल, तलंग असेल तर ती तीनशे रुपयाने आम्ही त्याची विक्री करतो. महिन्याला साधारणपणे चाळीस पन्नास कोंबड्यांची सहज विक्री होते.
आपला देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. शेती हा आपला मुख्य व्यवसाय. पण अनेक जण शेती सोडून नोकरीला प्राधान्य देत आहेत. परंतु बदलत्या काळानुसार आधुनिक पद्धतीचा अवलंब केला तर ग्रामीण भागात शेतीवर आधारित व्यवसायात अर्थार्जनाच्या अनेक संधी आहेत. त्यांच्या मते कुक्कुटपालन हा शेतीला पूरक, सोपा आणि सगळ्यांना सहज करता येण्यासारखा व्यवसाय आहे.
आज ग्रामीण भागातला मोठ्या प्रमाणावर तरुण वर्ग हा मुंबईकडे जातोय नोकरीनिमित्त का होईना, पण जर त्यांनी तो त्या दृष्टिकोनातनं विचार केला आपण इथे काहीतरी करू शकतो, तर प्रत्येक तरुणांनी इथे राहून आपले उदरनिर्वाह करू शकतो. एवढं मुबलक संपत्ती आज आपल्या गावामध्ये आहे. फक्त त्या त्या दृष्टिकोनातनं प्रत्येक तरुणांनी बघितलं पाहिजे. कृषी विज्ञान केंद्र लांजा म्हणा किंवा तालुका कृषी ऑफिस लांजा ह्यांच्या वेळोवेळी यांचं मार्गदर्शन शेतकऱ्यांना असतं. तर गावातील तरुणांनी एक जोडधंदा म्हणजे कुक्कुटपालन म्हणून जोडधंदा जर बघितला तर त्यातनं खरोखर त्याला फायदेशीर ठरू शकतो. त्याच्या जर त्याची माहिती हवी असेल तर त्याची माहिती के व्ही के म्हणजे कृषी विज्ञान केंद्र लांजा यांच्याकडे मिळू शकते, त्याचं ट्रेनिंग मिळू शकतं, त्याचे औषधांचे जे काय त्यांचे शेड्यूल असतं ते कळू शकेल, जेणेकरून एक चांगला कृषीपूरक व्यवसाय म्हणून कुक्कुटपालन करू शक ग्रामीण भागातला तरुण करू शकतो.
स्वानंद शेट्टे यांचा हा पोल्ट्री फार्म आहे. त्याचं योग्य व्यवस्थापन त्यांनी केलेलं आहे. शिवाय आंबा आणि काजूची लागवडही केलेली आहे. बाजूलाच रोपवाटिकाही आहे. रोपवाटिका करण्यामागचा आपला उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना जातिवंत रोपं हवी तेव्हा मिळावीत. अलीकडे फळबाग आणि फुलशेती याखालील क्षेत्र वाढत आहे, त्यामुळे रोपांना चांगली मागणी असते असं ते म्हणतात.
माझे बी एस सीचं ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर मी जॉब जॉईन केला. मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून साधारणपणे मी चार वर्ष जॉब केला. पण वडिलोपार्जित आंब्याची लागवड होती त्याच्या आणि जमीन होती, त्याच्यामुळे मला ओढ इतकी होती की आपण स्वतःचं काहीतरी करावं. त्या दृष्टिकोनातनं मी एक जॉब सोडून एक रिस्क घेतली जॉब सोडण्याची आणि जॉब सोडला. इकडे आल्यानंतर एक छोटं काजू प्रोसेसिंग युनिट सुरू केलं. तर युनिटला जी आम्हाला बी लागते तर ती प्रत्येक वेळा विकत घ्या घ्या ती खूप महागात पडत होती. मग आपण म्हटलं, आम्ही ठरवलं की आपली स्वतःची लागवड करायची. त्या दृष्टिकोनातून आम्ही लागवड केली. तर काजूची लागवड करता करता ती त्या काळात जवळजवळ दीड हजार कलमांची लागवड झाली. आणि मी के व्ही केमध्ये कृषी विज्ञान केंद्र लांजाचा सदस्य झालो. तेव्हा तिथे दळवी सर होते, परुळेकर सर होते, चव्हाण सर होते. या तिघांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन मी घेत होतो. तर ते करत असताना मी मनात आलं की आपली एवढी लागवड झाली तर नर्सरी सुरू करा. पण नर्सरीसाठी लायसनची खूप गरज असते, सरकार जी मान्यता लागते. तर त्यावेळा दळवी सरांच्या प्रयत्नातून आम्हाला हे सर्टिफिक इथलं ह्याचं सर्टिफाय झाली बाग आणि आम्हाला कृषी विद विभागाने लायसन दिलं. शासन मान्यताप्राप्त आपली नर्सरीमध्ये काजू कलमं, आंबा कलमं आणि नारळ याची नर्स याचं लायसन आहे आपलं. तर काजूमध्ये वेंगुर्ला चार, वेंगुर्ला सात ह्या दोन जाती आहेत. आंब्यामध्ये रत्ना, केशर, पायरी, हापूस या चार जाती आहेत. तर नारळामध्ये बाणोली म्हणजे आपले ओरिजिनल आम्ही लागवड केली आहे, टी डी आहे, लक्षद्वीप आहे. तर अशा वेगवेगळ्या जाती आहेत आणि शेतकऱ्यांना इथे उप इतर झाडं उपलब्ध व्हावी जेणेकरून त्यांना कुठे लांब जाऊ नये म्हणून आम्ही फुलझाडं जवळजवळ साधारणपणे पाच ते सात ते दहा हजारपर्यंत आमची फुलझाडं वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडे आहेत. त्याच्यानंतर विविध मसाल्याची झाडे आहेत. पण काजू जर विचार केला तर आम्ही दहा ते पंधरा हजार काजू कलमं बांधतो, एक दहा बारा हजार आंबा कलमं बांधतो, नारळही बांधतो, ते जेणेकरून ह्या पंचक्रोशीतल्या ह्या तालुक्यामधल्या शेतकऱ्यांना कुठे लांब जाऊ नये आणि चांगली जातीवंत झाडं उपलब्ध व्हावीत म्हणून आम्ही आमचे प्रयत्न असतात.
हे सगळं करत असताना मला के व्ही के कृषी विज्ञान केंद्र लांजाचं वेळोवेळी मार्गदर्शन असतं. फवारणीचं शेड्यूल म्हणा, त्यांना देण्या द्या खत खतांचे डोस म्हणा, त्यांना ऑर्गॅनिक खतं म्हणा, यांचं मार्गदर्शन मला चव्हाण सर कायम करत असतात. आमचं कायम फोनवर कॉन्टॅक्ट असतं. मला जर काय कुठे काय प्रॉब्लेम आला तर चव्हाण सर लगेच येतात, मला मार्गदर्शन करतात. अशा प्रकारे आमचा आता नर्सरीचा हा व्यवसाय चालू आहे.
आमची माती आमची माणसं.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका, दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा आणि सायंकाळी चार वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
Sahyadri वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो Sahyadri या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुनःप्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
कोकणात नारळ, काजू, आंबा, सुपारी यांचं उत्पादन शेतकरी वर्षानुवर्ष घेत आला आहे. मात्र आता केवळ या पिकांवरच अवलंबून न राहता पीक पद्धतीत बदल करणं गरजेचं आहे. स्वानंद शेट्टे यांनी उत्पादन वाढीसाठी अनेक पर्याय शोधले आहेत. शिवाय जमिनीची सुपीकता टिकावी आणि रासायनिक खतांवरचा सर्व खर्च कमी व्हावा म्हणून सेंद्रिय खत स्वतःच्या शेतावर तयार करण्याचं मार्गदर्शन ते कृषी विज्ञान केंद्राकडून घेत आहेत, असं डॉक्टर चव्हाण म्हणतात.
श्री स्वानंद शेटे हे शेतीपूरक व्यवसायावरच फक्त अवलंबून न राहता यांनी यापुढे सुद्धा पीक पद्धतीमध्ये सुद्धा बराच बदल केलेला आहे. ह्याच्यामध्ये आंबा, काजू तसंच चंदनाची लागवड जवळजवळ एकशे पंचवीस ते दीडशे झाडं झाडं त्यांनी चंदनाची लाग लागवड केलेली आहे. तसंच मसाला पिकांमध्ये जर विचार केला तर काळी मिरी ह्या झाडांची सुद्धा ते चांगल्या प्रकारे आता लागवड करत आहेत. अजून एक ह्याच्यातला एक भाग म्हणून की आज आपल्याला माहिती आहे की केमिकल फर्टिलायझर्स जे रासायनिक खतं आहेत ह्यांचा पीक वाढीवर मोठ्या प्रमाणावर विपरीत परिणाम होत आहे आणि ह्या गोष्टीवर मात करण्यासाठी कृषी विज्ञान केंद्रामार्फत त्यांना जीवामृत बनवणं, गांडूळ खताचा वापर ह्यांसारख्या जे गोष्टी आहेत ह्यांच्यावरसुद्धा वेळोवेळी मार्गदर्शन करण्यात येत आहे. आणि नॅचरल शेती, जे नॅचरल फार्मिंग म्हणतो त्या प्रोजेक्टच्या अंतर्गत त्यांना आपण जीवामृत बनवण्याचं बनवण्याच्या बाबतची प्रत्येक गोष्ट मार्गदर्शन जे आहे, तांत्रिक मार्गदर्शन कृषी विज्ञान केंद्र लांजामार्फत दिलं जात आहे.
स्वानंद शेट्टे यांची ही वडिलोपार्जित आंब्याची बाग. अशा जुन्या आंबा बागेतून अधिक आणि दर्जेदार उत्पन्न मिळवण्यासाठी झाडाच्या वयोमानानुसार खत व्यवस्थापन, फवारणी आणि आंतरमशागतीची कामं करावी लागतात.
आंब्याची ही बाग आपली साधारणपणे दोनशे ते अडीचशे कलमांची आहे. या आंब्याच्या बागेमध्ये रत्ना, केशर, पायरी आणि हापूस अशा चार व्हरायटी आहेत. आंब्याची सा कलमं ही सा वडिलोपा वडिलांनी लावलेली आहेत, साधारण पस्तीस ते चाळीस वर्षाची कलमं आहे ती. त्याचं खत व्यवस्थापन जर बघायला गेलो तर के व्ही केच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्याचं खत व्यवस्थापन करतो. फवारणीसुद्धा आमच्याजवळ चार तीन ते चार फवारण्या असतात. मग पूर्ण बागेची आम्ही मशागत करतो. आंब्याची आता एक साधारणपणे एक म टोटल बागेमध्ये अठरा ते वीस दिवसांनी अजून काढणीला सुरुवात होईल. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मला पत्नी म्हणजे मी ही डॉक्टर आहे, प्रोफेशनल डॉक्टर आहे, तर तिची मला खूप साथ असते. आम्ही दोघंही मिळून करतो, म्हणजे तिचं व्यवस्थापन ती बघते, आम्ही म्हणजे ह्या सगळ्यामध्ये तिची खूप आम्हाला साथ असते ह्याच्यामध्ये.
काळी मिरीच्या पिकास सावलीची आवश्यकता असते, म्हणून कोकणात साधारणतः या पिकाची लागवड नारळ सुपारीच्या बागेत केली जाते. पण शेट्टे यांनी मात्र काळी मिरीची काढणी सुलभ होण्याकरता कॉलम पद्धतीने लागवड केलेली आहे. तर आधुनिक पद्धतीबरोबर ते असे वेगवेगळे प्रयोगही करत असतात.
ही काळा मिरीची लागवड आपण कॉलम पद्धतीने केली. ही जात आहे पेन्नूर एक. तर जर तसं बघायला हे साधारण पंचवीस कॉलम आहेत, पंचवीस कॉलम केले आहेत. प्रत्येक कॉलमला आपण चार वेल लावले आहेत, म्हणजे पंचवीस चौक शंभर वेलींचा हा एक प्लॉट तयार केला आहे आपण. पूर्वापार आपण झाडावर ज्या वेली सोडत होते तर ते काढताना खूप प्रॉब्लेम यायचा. तर आम्ही एक नवीन पद्धतीने म्हटलं चला आपण या कॉलम पद्धतीने करूया आणि कॉलम तयार करून त्यावर काळा मिरी सोडली आहेत. काळा मिरी सहज इझी आपण धरल्यानंतर काढू शकतो, हा मेन उद्देश आहे याचा, म्हणून आपण कॉलम तयार केले आहेत. आता ह्याच हे हे दुसरं वर्ष आहे, आता या पुढच्या वर्षीपासून याचं आपल्याला उत्पन्न सुरू होईल. तर काळा मिरी हे आपल्याकडे काळं सोनं म्हणून म म्हटलं जातं, तर त्या दृष्टिकोनातून आपल्या प्लॉटमध्ये ह्या काळा मिरीची आपण लागवड केली आहे आणि जेणेकरून आपल्याला ह्याचं उत्पन्न खालच्या घेता येईल किंवा काढ काढणीसुद्धा ह्याची इझिली करता येईल, म्हणजे कोणी याचं का काळा मिरी सहज तोडू शकतो, अशा पद्धतीसाठी आपण हे कॉलम पद्धत केलेली आहे.
काजू हे कोकणातलं महत्त्वाचं फळपीक. काजूबी आणि काजू बोंड ही या पिकातील दोन महत्त्वाची उत्पादनं. काजूचं चांगलं उत्पादन मिळावं आणि कीड रोगांचा प्रादुर्भाव पिकावर होऊ नये म्हणून आपण कृषी विज्ञान केंद्राने केलेल्या शिफारशीनुसारच खत व्यवस्थापन आणि फवारणी करतो, असं शेट्टे म्हणतात.
काजूची जी ही आपली बाग आहे, ही दीड हजार कलमांची बाग आहे. याच्यामध्ये वेंगुर्ला चार आणि वेंगुर्ला सात ह्या दोन व्हरायटी आहेत. तर ह्याचं जर हार्वेस्टिंग आता पूर्ण झालं आहे, म्हणजे आमचं पीक एक पहिला उपरा म्हणतात तो संपला आहे आणि दुसरा उपऱ्यासाठी आता काही ठिकाणी तुम्हाला आता मोहर दिसेल, तर दुसरा उपरा म्हणतात तो आता सुरुवात झाला यायला. त्यामुळे जे भरलेला काजू होता तो आता पीक येऊन गेलेला आहे. सुरुवातीपासून जर याचा आपण विचार केला तर याचं खत आणि फवारणी, म्हणजे खताचा आम्ही जून, जुलै, ऑगस्ट हे तीन महिने आम्हाला पूर्ण बागेला खतं द्यायला पिरियड लागतो तो. याच्यामध्ये आम्ही विद्यापीठाच्या के व्ही केच्या शिफारशीनुसार जी खतं दिलेत त्याचेच आम्ही उपयोग करतो. त्याच्यानंतर साधारण नोव्हेंबरपासून तीन फवारण्या घेतो आम्ही, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी ह्या तीन फवारण्या करतो. तर त्याही त्यांच्या सल्ल्यानेच करतो आम्ही. इवन नंतर जे फळमाशीचा जो प्रादुर्भाव बागेला आहे त्याचासुद्धा आम्ही ते सापळे लावलेले आहेत, जेणेकरून फळमाशीचा फळाला त्रास होऊ नये म्हणून वेळ जागोजागी आम्ही सापळे लावले आहेत फळमाशीचे. पूर्ण व्यवस्थित त्याचं संवर्धन किंवा म्हणतात निगा राख राखण्याचा आम्ही वेळोवेळी प्रयत्न करतो. आल्यानंतर बीचं जे याचं मार्केटिंग आहे, काजू बी साधारणपणे आमच्या दीड हजार कलमांमध्ये चांगलं उत्पन्न मिळतं. ह्याचं मार्केटिंग आम्ही लोकल प्रोसेसर्स आहेत किंवा एखादा बाहेरचा जर चांगला प्रोसेसर आहे त्यालाच आम्ही ते बी देतो. याच्यामध्ये आम्हाला कलमांचं उत्पन्न येतं. अशा प्रकारचे आता आमचं एक चाललं आहे की जो बोंडू फुकट जातो तर त्याचं आपण काय करू शकतो ह्याच दृष्टिकोनात ते एक आमचं चाललं आहे, जेणेकरून बोंडाचं जाणारे वेस्टेज, कारण जवळजवळ ऐंशी टक्के जो बोंड जर वजन बघितलं तर ऐंशी टक्के वजन हे बोंडाचं असतं, दहा वीस टक्के वजन हे बीचं असतं, तर ऐंशी टक्के आपण वेस्ट होतो. कोकणामध्ये हा प्रॉब्लेम झाला आहे की बोंडू पूर्णपणे वेस्टेज होतं, तर त्याचं आपण काय करू शकतो का या दृष्टिकोनातून सुद्धा आमची सर सर चव्हाण सरांशी चर्चा असते. सध्याच्या ह्याच्यामध्ये जी आपली आता बाग आहे, म्हणजे बागायती शेती आहे किंवा नर्सरी नर्सरीचा आपला व्यवसाय आहे, त्या सगळ्यांसाठी आपल्याला सेंद्रिय खताची खूप जास्त आवश्यकता असते. तर त्याच्यासाठी आम्ही खास मुद्दाम प्युअर गावठी गाई पाळल्या आहेत. म्हणजे आम्हाला असं जर्सी नाही की कुठे, प्युअर गावरान गावठी ज्या गाई लोकल गाव व्हरायटी आहेत त्याच आमच्याकडे गाई जो वीस एक गाई आम्ही पाळल्या आहेत. त्याचं घ त्याचा दुधाचा उपयोग आम्हाला घरगुती का घरगुती होतो आणि शेणापासून आम्ही बायोगॅस तयार करतो. आमच्या घराच्या म्हणजे सिलेंडरबरोबर हा बायोगॅसचा पण आम्ही घरी वापर करतो आणि त्या बायोगॅसमधला जी स्लरी बाहेर पडते, त्या शेणाची स्लरी येते, त्याच्यामध्ये मॅक्झिमम नायट्रोजन असतो आणि त्याच्यामुळे त्याचे खतासाठी खूप चांगला उपयोग होतो. आणि त्याचा आम्ही बागेला म्हणा किंवा ब नर्सरीला म्हणा त्या शेणखताचा वापर करतो. आम्ही आता ब क्रॅब फार्मिंगचा पण मध्ये आमच्या डायरेक्ट खड्डा मा म्हणजे ब टँक तयार केला आहे, जवळजवळ तीनशे स्क्वेअर फीटचा टँक आहे तोही तयार केला आहे. अजून मशरूमचं आम्हाला एक युनिट तयार करायचं आहे, गोट फार्मिंगचं प्लॅनिंग आहे. म्हणजे आपल्या बागेमध्ये आम्हाला परिपूर्ण असं एक युनिट तयार करायचं. हे कशासाठी, तर आम्ही आमचा इन फ्युचर दोन वर्षामध्ये आम्हाला ॲग्रो टुरिझम करायचं आहे. म्हणजे जे मुंबईचे लोकांना आज शेती म्हणजे काय किंवा बागायत म्हणजे काय किंवा ग्रामीण जीवन कसं असतं, ग्रामीण जीवनशैली कशी असते, ही आम्हाला आमच्या ॲग्रो टुरिझममध्ये दाखवायची आहे किंवा तिथे त्यांचं वास्तव्य त्यांना केल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ते बघू शकतात. ह्या वर्षी आम्ही जो गावठी लाल तांदूळ आहे, जी दुर्मिळ जात आहे, त्याचं पण आम्ही लागवड केली. गावठी भात खूप चांगल्या प्रकारे आम्ही काढला होता, त्याचं उत्पन्न घेतलं होतं. पूर्ण लाल भडक जर आयव्हरी रेड असा रंगाचा गावठी तांदूळ जो नामशेष होत चाललेली जात आहे, तिचंही आम्ही ह्या वर्षी लागवड करून उत्पन्न घेतलं.
आमची माती आमची माणसं.
पुण्यातल्या सांस्कृतिक, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, क्रीडा, मनोरंजन या क्षेत्रातल्या विविध पैलूंचा वेध घेण्यासाठी पाहायला विसरू नका पुणे अंतरंग दर सोमवारी रात्री नऊ वाजता आपल्याच दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
जुने हिट नवे फिट, हिंदी गाण्यांचा संगीतमय धमाका, तराने पुराने.
चपलम चपलाई रे दुनिया को छोड़ तेरी गली आई रे आई रे.
जुनी गाणी देतील दिलासा आणि नवीन गाणी करतील फुल मनोरंजन.
जो भी सुने गाए झूमे छेड़े ऐसी ताल देखो.
जिथे हृदयांच्या दारांनी सुरांची जादू, तिथे मनाला सुखावणारी सुरेल गाणी.
आप यहाँ आए इसलिए,
आपने बुलाया इसलिए.
तराने पुराने प्रसारण सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, संध्याकाळी पाच वाजता आणि रात्र साडे दहा वाजता फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
योगियांचा देव, योगियांचा देव, योगियांचा देव.
आमची माती आमची माणसं.
शेट्टे यांच्या मते शेतीला आधुनिकतेची जोड दिली, नव्याची कास धरली आणि पूरक व्यवसाय करण्यावर भर दिला तर शेती नक्कीच आपल्याला उत्तम अर्थार्जन मिळवून देणारी होते.
आपण जे मुंबई किंवा शहराकडे निघालो हे न जाता इथल्या इथेच आपण आपली उपजीविका करू शकतो किंवा आपण आपलं इथे अर्थार्जन करू शकतो. तर सगळ्यांनी एक असं गावामध्ये तयार केलं राहिलं पाहिजे की आपण स्वतःच्या स्वतः शेती केली पाहिजे. का बागायती शेती म्हणा किंवा इतर तुम्ही कुठल्याही प्रकारची शेती किंवा त्याच्या पूरक असणारे व्यवसाय म्हणा, क कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय आहेत, गोट फार्मिंग आहे, मशरूम शेती आहे, तर ह्याच्यामध्ये सुद्धा खूप प्रॉफिट आहे. कृषी विज्ञान केंद्र लांजा यांचं वेळोवेळी मार्गदर्शन आहे, कृषी विभाग लांजा आहे. तर शे सर्व तरुणांना मी अशी विनंती करतो की तुम्ही त्यांच्याकडे जा. त्यांचं उलट चव्हाण सरांसारखे सर आहेत तिथे जे तत्पर असतात, आपण फक्त त्यांना विचारायची खोटी असते, सर काय करायचं किंवा कुठला प्रॉब्लेम आला तसं स्वतः ते जातीनिशी हजर राहून ते तरुणांना मार्गदर्शन करतात. माझी सर्व तरुणांना नम्र विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी या, एकत्र या, सामूहिक शेती करा, पण ग्रा गावातच तुम्ही थांबा.
शेती व्यवसायातील वाढत चाललेल्या अडचणींमुळे उत्पादन वाढीसाठी नवनवीन पर्याय शोधणं ही आजची गरज आहे. शेती व्यवसायात होणारा खर्च आणि मिळणारं उत्पन्न यांचाही ताळमेळ बसवायला हवा. स्वानंद शेट्टे यांनी आपल्या प्रयत्नांनी, मेहनतीने ते साध्य करून आर्थिक नियोजन साधलेलं आहे, असं डॉक्टर सुदेश कुमार चव्हाण म्हणतात. तेव्हा प्रत्येक ग्रामीण युवकाने, शेतकऱ्याने कृषी विज्ञान केंद्राचं मार्गदर्शन घेऊन शेती करावी असं ते म्हणतात.
तर शेतकरी मित्र हो, आता आपण बघितलं की श्री स्वानंद शेट्टे यांनी शेतीला शेतीपूरक व्यवसायांची एक जोड देऊन एक चांगल्या प्रकारे आर्थिक नियोजन जे केलेलं आहे, एक चांगल्या प प्रकारे पैसा कमवत ते कमवत आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक युवकाने अशा प्रकारे जर शेतीमध्ये आपण जर नियोजन केलं आणि शेती फक्त शेतीवर अवलंबून न राह राहता अशा प्रकारे ह्या शेतीपूरक व्यवसायांची जोड जर त्या शेतीला दिली तर निश्चितच भविष्यात शेती ही आपल्याला फायद्याची राहणार आहे. खरं बघितलं तर शेतीमध्ये पण बऱ्याच अडचणी आहेत. श्री स्वानंद शेट्टे यांनासुद्धा अडचणी आल्यात, नाही आल्यात असा काही विषय नाही, त्यांना पण भरपूर अडचणी आहेत. पाण्याचे विषय आहेत, पाण्याच्या अडचणी आहेत, जंगली जनावरांच्या अडचणी आहेत, तरी पण त्यांनी त्याच्यावर मात करून एक उत्कृष्ट असं उदाहरण या वाकेड या गावामध्ये निर्माण केलेलं आहे. तर मला सर्व शेतकरी मित्रांना, सर्व युवक युवकांना एक माझी नम्र विनंती आहे, आपणसुद्धा गावाकडे गावाची शेती, गावाची जमीन सोडून शहरात जाण्यापेक्षा एक चांगल्या प्रकारे जर आपण इथे एक व्यवसाय, शेतीतला व्यवसाय, शेतीपूरक व्यवसाय जर करू इच्छित असाल तर लांजा येथील कृषी विज्ञान केंद्र केंद्राला निश्चित तुम्ही भेट द्या. तेथील जे सर्व उपलब्ध त तज्ज्ञ आहेत त्यांचं मार्गदर्शन आपल्याला चांगल्या प्रकारे मिळेल आणि आपणसुद्धा अशा प्रकारे शेतीमध्ये एक चांगल्या प्रकारे शेतीपूरक व्यवसाय करू शकाल आणि शेतीला एक चालना मिळण्यासाठी आपल्याला एक मदत मिळू शकेल.
आज शेतीपुढे असलेली अनेक आव्हानं पाहता केवळ एकाच प्रकारची शेती ही बिनभरवशाची होऊ शकते. तेव्हा शेतकऱ्याला आपल्या शेती व्यवसायातून स्वावलंबी व्हायचं असेल तर कृषीपूरक व्यवसायांची जोड देणं आवश्यक आहे.